नमस्कार मित्र, सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रो, आज आपण दैनंदिन वापरातील काही म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. जास्त उतावळेपणामुळे मूर्खासारखे वर्तन होते. उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्ञान नसताना बडाया मारणे. उचलली जीभ लावली टाळ्याला, म्हणजे मनात येईल तसे बोलणे. एक घाव दोन तुकडे. ताबडतोब निकाल लावणे. चर्चेत वेळ घालवत बसू नये. एक ना धड भाराभर चिंध्या, म्हणजे संख्येने जास्त असूनही एकटाही उपयोगी न येणे किंवा एकही काम पूर्ण न होणे. एकटा जीव सदाशिव. एकट्याला कोणत्याही गोष्टीची चिंता नसते, तो निवांत चैनीत दिवस घालवितो. एक पाय तळ्यात नि एक पाय मळ्यात, दोन्हीकडील गोष्टींवर अवलंबून राहणारा. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. सगळ्यांचा विचार मते घ्यावीत, पण आपल्याला योग्य वाटते तेच करावे. करावे तैसे भरावे. जे चांगले वाईट करावे तसे त्याचे परिणाम भोगावेत. कर नाही त्याला डर कशाला? ज्याने वाईट काही केले नाही त्याला कशाचीही भीती उरत नाही. मित्र हो, या म्हणी जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.